चला, आज आपण मूलाधार चक्राचं ध्यान केलेलं आहे आणि ज्यांनी पंचतत्व शिकलेलं आहे आणि मुद्रा पण शिकलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे आणि शिकणाऱ्यांना सुद्धा उपयोग होईल, समजेल आपण का शिकायचं आहे ते. तर मूलाधार चक्राचे आपण गुण बघितले. मूलाधार चक्र आपण वर्क केलं तर ऊर्जा आपली बॅलन्स व्हायला लागते मूलाधार चक्रातली. आणि मूलाधार चक्राने काय फायदे होणार हे सुद्धा आपण आज बघितलं, की जसं आपण महत्वाचं मूलाधार चक्रामुळे फायदे बघितले की आपली स्टॅबिलिटी वाढते, स्थिरता वाढते, आपण जीवनात स्थिर राहतो. जीवनात अडी अडचणी कुठलेही प्रसंग आले, दुःख आले तरी स्थिरता राहणार आहे आपली, मूलाधार भक्कम असेल तर. मग स्टॅबिलिटी वाढते, स्थिरता वाढते, सिक्युरिटी सुद्धा वाढते, सुरक्षित वाटतं आपल्याला. मूलाधार बॅलन्स असेल तर सुरक्षित वाटणार आहे. तसंच आपण बघितलं की चिकाटी आपली, हा गुण सुद्धा मूलाधाराने चांगला होतो. आपलं डिटर्मिनेशन, आपलं डिसिजन मेकिंग, निर्णय घेण्याची क्षमता आणि निर्णयाला फिक्स राहण्याची क्षमता, निर्णयाला टिकून राहण्याची क्षमता, त्यासाठी सातत्य, परसिस्टन्सी, कन्सिस्टन्सी, सातत्य. एखाद्या गोष्टीचा आपण निर्णय घेतला हे करायचं तर सातत्य राखलं जातं, चिकाटी राखली जाते, आपली निर्णय घेण्याची क्षमता पण वाढीस लागते आणि एनर्जी वाढते. जीवनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टींसाठी ऊर्जाही आपली चांगली राहते, पैशाचा बॅलन्स राहतो, मनी अबंडन्स राहतो. तसंच जीवनामध्ये आनंद वाटतो, कुठल्याही क्षणी आपल्याला आनंदातच जीवन घालवता येतं. जीवनातून एक वेगळा अर्थ प्राप्त होऊन जीवनातला परमानंद बॅलन्स हा चक्रा राखतो. मग हे जर सगळे गुण आहेत मूलाधार चक्राचे तर बॅलन्स करण्यासाठी आपण आज ध्यान बघितलं, मुद्रा सुद्धा बघितली, तर पृथ्वी मुद्रा बघितली आपण. मग पृथ्वी मुद्रा केल्याने सुद्धा तेच घडणार आहे. म्हणजे पृथ्वी मुद्रा, कारण मूलाधार चक्र हे पृथ्वी तत्वाचं आहे. मग पृथ्वी तत्वाचा जर बॅलन्स आपल्या शरीरात ढासळला तर आपल्याला नक्कीच मूलाधाराचे प्रॉब्लेम येणार आहेत. मग आपण ह्याच्यासाठी पंचतत्व चिकित्सा घेतो. बघा, असे हाताला रंग लावतो. काल रात्री मी घेतलाच, मला जरा थोडंसं 2-3ला जाग येते. मग तसं झालं, मी सरळ पृथ्वी तत्व घेतलं आणि मग लगेच मला छान झोप आली, कारण ध्यानासाठी उठायचं होतं ना लगेचच आज. मग 3:30चं ध्यान नाही केलं मी. तर त्यामुळं हे रंग रात्री मी किती 1-2 वाजता लावला आणि लगेचच मला झोप पण आले. तर हे पृथ्वी तत्व मी घेतलं.
मग इतकी सोपी ही पंचतत्व चिकित्सा आहे. आपण मोफत देतो कुठल्याही शारीरिक आजारावर, फक्त ध्यान साधकांना. म्हणून तुम्ही ओंकार ध्यानाला जोडून घ्यायचं आहे. आता प्राणायाम जे सकाळचे करतात त्यांना सुद्धा आपण सुरू केले, कारण तुमच्यासाठी तुम्ही काहीतरी कष्ट घेताय म्हणून आपण हे ऍडिशनल तुम्हाला सहाय्य देतो. म्हणून मग ध्यान साधकांना, आपल्याला कनेक्टेड असणाऱ्या लोकांना आपण देतो. तर आता जे पंचतत्व शिकले, shiwswaroday shastra भाग 4, आपण हे पंचमहाभूते पंचतत्व शिकतो. त्यातले जे श्लोक आहेत त्याच्यावरून आपण तत्व जाणतो. आता तत्व हे श्वासात सुद्धा असतं, म्हणजे त्याला काही मुद्रा करायची गरज नाहीये. आपण मुद्रा करून पृथ्वी तत्व आपल्या शरीरात जर बॅलन्स नसेल तर वाढवतो. म्हणजेच मुद्रेने सुद्धा आपलं मुलाधार बॅलन्स होणार आहे. मुद्रेने सुद्धा आपण मुलाधार चक्राचे जे गुण बघितले, मुलाधार चक्राचे जे फायदे बघितलेत, तुम्ही आधीचं पण रेकॉर्डिंग बघू शकता, आजचं फायद्यांचं, गुणांचं, ते सगळे फायदे मुद्राने होणार आहेत. मग या बेसिक मुद्रा आपण आता 13 ते 17 या हस्तमुद्रा भाग 1 मध्ये करणार आहोत. आणि ऍडव्हान्स DNA activation मुद्रा आणि खूप ऍडव्हान्स मुद्रा आपण shiwswaroday shastra भाग 3 मधनं करतो. तर मुद्रांचं पण लक्षात घ्या, मुद्रांनी सुद्धा आपण chakra बॅलन्स करू शकतो, आपले गुण वाढवू शकतो आणि आपले एनर्जी बॅलन्स करू शकतो. म्हणजे जे जे आपण मुलाधारातनं शिकत आहोत ते ते मुद्रा करताना सुद्धा अनुभूती घ्यायची आहे आणि त्यावेळेला आपण नुसतं मुद्रांसहित ध्यान करणार आहोत. मग आता ही एकच पृथ्वी मुद्रा असते का पृथ्वी तत्व वाढवणारी? तर बस आपण जे काही फायदे बघितलेत, मुलाधाराचे गुण बघितलेत, वेगळ्या वेगळ्या मुद्रा, हजारो मुद्रा आहेत, तर आपण मेन करणार आहोत त्यातून. म्हणजे मुद्रांचा फायदा तुम्हाला आज लक्षात घ्यायला काही हरकत नाही. तसंच पंचतत्वाचा सुद्धा बरेच आपल्याकडे चिकित्सक झालेले आहेत, पंचतत्व शिकलेले आहेत. मग आपण ज्या वेळेला हाताला रंग घेतो त्यावेळेला तुम्हाला निरीक्षण करण्यास सांगितलंय आणि तुम्ही फक्त रोगावरच लिहिताय, ज्या रोगासाठी ज्या त्रासासाठी घेताय. खूप वेळा तुम्हाला सांगितलं पंचतत्व सगळा सार आहे ब्रह्मांडाचा. जसं chakra, chakra is everything. चक्रांची तत्व म्हणजेच ब्रह्मांड पंचमहाभूतांनी बनलेले, जलतत्व, पृथ्वी तत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व. याच्याशिवाय आपलं तरी ब्रह्मांड नाहीये आणि आपलं शरीर पण नाहीये. आपण पंचमहाभूतांनीच बनलेलो आहोत. आपला जन्मही तसाच झालाय. आपण मरणार सुद्धा पंचमहाभूतातच विलीन होणार. आपल्याला अग्नी दिला की अग्नितत्वात आपण गेलो, राग झाली पृथ्वी तत्वात गेलो, परत आपल्या हाडी अस्थि कलश पाण्यात जातो. म्हणजे हे सगळं पंचमहाभूतालाच आपण मिळणार आहोत. एवढं पंचमहाभूत पंचतत्व एवढं श्रेष्ठ आहे. मग हे जे ज्ञान आहे ते काही फक्त चिकित्सेसाठी आहे का, रोगासाठी आहे का? तर बिलकुल नाही. कारण आज जे आपण मूलाधाराचे गुण बघितले, स्टॅबिलिटी, सिक्युरिटी, सुरक्षितता, परसिस्टन्सी म्हणजे आपल्याला सदैव आपण चिकाटीने राहतो, दृढ निश्चय राहतो, डिटर्मिनेशन, हे जे सगळे गुण बघितले ते पृथ्वी तत्वाचे गुण नाहीत का? कारण पृथ्वी बघा भरभक्कम आहे, स्थिर आहे. मग पृथ्वी तत्व काही मुद्रेनेच वाढवता येणार आहे का? पृथ्वी तत्व काही फक्त ध्यानानेच मिळणार आहे का? तर हे पृथ्वी तत्व आपल्या श्वासात सुद्धा असतं. आपण जो श्वास घेतो त्या श्वासाला सगळं काही माहितीये, सगळं काही तो श्वासच घडवत असतो. ऊर्जेचा बॅलन्स, त्या चक्रांचा बॅलन्स, हे सगळं श्वासच राखणार आहे योग्य पद्धतीने घेतला तर. योग्य तत्वात आपला श्वास येतो का? मग shiwswaroday shastra हे स्वरविज्ञान आहे. स्वरविज्ञान म्हणजे श्वासाला जाणून घ्यायचं. श्वासाचं रहस्य सगळं शिवानी पार्वतीला सांगितलंय. सर्व सिद्धींचं हे शास्त्र आहे. मग आत्तापुरतं जर मर्यादित ठेवलं तर पृथ्वी तत्व. मग प्रत्येक वेळेला क्षणाक्षणाला आपला श्वास बदलतोय. कधी डाव्या नाकपुडीतून जातो, कधी उजव्या नाकपुडीतून जातो, कधी सुषमुनेतून जातो. मग कोणती कामं कुठल्या नाडीवर करायची आहेत? बँकेत पैसे भरायचे, हे स्टेबल राहील का? स्थिरता राहील का? मग आज आपण शिकलो स्थिरता. मग स्थिरता त्या पैशाला कशाने लाभणार आहे? आपण खरेदीला चाललोय, दागिने खरेदी करतोय, घर खरेदी करतोय, कुठल्या नाडीवर कुठल्या तत्वात तुम्ही खरेदी करणार? मग पृथ्वी तत्वच पाहिजे श्वासातलं, तरच ते स्थिरता देणार घराला, दागिन्यांना, पैशांना. नाही तर पैसे बँकेतले भरले, लगेच द्यावे लागले कोणाला, घर घेतलं विकायला लागलो, दागिने घेतले विकायला लागले, असं होणार. पैसे आलेले स्थिरता लाभणार नाही. मग हे सगळं रहस्य श्वासात असतं, तत्व श्वासात असतात. हे सगळं शिकण्याचं शास्त्र म्हणजे shiwswaroday shastra, जे मी अतिशय डेप्थमध्ये शिकवते. आता आपले 4 भाग झालेले आहेत, 5वा अजून सुरू केलेला नाहीये. आणि मग काय एकदा श्वास कळायला लागला की मी डाव्या नाकपुडीवर जायचंय का उजव्या नाकपुडीवर जायचंय, तत्व जाणून घेता आली तर या तत्वावर आपल्याला कामं करता येणार आहे. जे सगळं ज्योतिषशास्त्राचा सगळा निकष, सगळी शास्त्र या शिवस्वरोदयातनं निर्माण झाली आहे. जगावरचं असं एकही जगातलं ज्ञान आहे की ज्याचं ज्ञान शिवस्वरोदयात दिलेलं नाही. पूर्वी लढाया केल्या रामाने सुद्धा, वसिष्ठ मुनींनी सुद्धा रामाला हे स्वरविज्ञान शिकले, त्याच्यावर लढाया पूर्वी राजे जिंकत होते. ऋषीमुनींनाही शास्त्र सगळं माहिती आहे. त्यामुळे ऋषीमुनींनी एवढ्या सगळ्या आपल्या रूढी शास्त्र शुद्ध करून ठेवल्या, कारण हे सायन्स आहे. स्वरविज्ञान हे खूप मोठ्या हायर लेवलचं ज्ञान आहे की ज्याच्या पलीकडे पृथ्वीवर कोणतंच ज्ञान नाहीये स्वरविज्ञान. मग ह्या भाग एकला आपण जोडल्याने आपल्याला जी काही आपण कामं करतो त्यातलं सगळं बॅलन्स राखता येणार आहे, त्याचे फायदे मिळवता येणार आहेत. तत्व आपल्याला बदलता येतात. एकदा का आपल्याला तत्व ओळखता आली, आपण ओळखून तत्व योग्य नसेल तर आपण ती कामं करायची नाहीयेत. कुठलेही कामाचे निर्णय आपण ते घेऊ शकतो.
मग पृथ्वी तत्व आज आपण शिकलो, स्थिरता शिकलो, मुलाधाराचे गुण शिकलो. हे श्वासातनं त्या तत्वातनं सुद्धा आपल्याला जाणून घेता येणार आहे. पंचतत्वाचा रंग जेव्हा आपण हाताला लावतो, मग आता हा रंग मी लावला, हा काही मला फक्त शारीरिक बदल घडवणार आहे मुळीच नाही. मी पृथ्वी तत्व बॅलन्स करत, मी हे पृथ्वी तत्व घेतीये, पृथ्वी तत्वाची कमतरता आहे, मी घेतीये. मग हे पृथ्वी तत्व आज जेवढं जेवढं आपण मुलाधार चक्राबद्दल शिकलो ते सगळं घडवून आणणार आहे. रंग घेण्याने माझी स्टॅबिलिटी वाढणार, माझी स्थिरता वाढणार, माझं भय जाणार, माझी चिंता मिटणार, माझा आनंद वाढणार, माझे नातेसंबंध छान होणार, माझ्यामध्ये प्रेम निर्माण होणार, माझ्यामध्ये डिटर्मिनेशन पॉवर निर्माण होणार, सुरक्षित भावना जोपासली जाणार, माझं ग्राउंडिंग होणार. मग काही ग्राउंडिंगला फिरायला जावं लागणार का अनवाणी पायाने? ग्राउंडिंगला काही जमिनीतच पाय करून बसायचेत का? अरे हे पण ग्राउंडिंग करणार आहे मला. एवढं महान शस्त्र आहे हे रंग घेणं म्हणजे, ज्याला आपण पंचतत्व चिकित्सा म्हणतो. मग हेच सगळं श्वासातनं सुद्धा होणार आहे, ते स्वरस विज्ञान. हे जे करतो ते स्वरविज्ञानाचाच एक भाग पंचतत्व. म्हणून जे कोणी पंचतत्व चिकित्सा घेत आहे, जे कोणी शिकलं आहे, याला तुम्ही सोडू नका, याचा सराव करा. आणि एवढा एक रंग हाताने घेणे आणि काय काय घडणार आहे हे समजून घ्या, त्याचं निरीक्षण करा, आपल्या अनुभवातून ते जरूर लिहा. फक्त शारीरिक फिजिकल, शारीरिक फिजिकल या पहिल्या लेवलवरनं वरच्या लेवलवर येऊयात. ऊर्जेमध्ये काय बदल होतोय, माझ्या विचारांमध्ये काय बदल होतोय, माझ्या गुणांमध्ये काय बदल होतोय. हे तत्व मला कमी पडत होतं म्हणजे माझे सगळे अवगुण यांनी वाढीस लागले असणार आहेत. माझी भीती, माझी सुरक्षितता, माझी चंचलता, स्थिरताच नसणार आहे माझ्याजवळ, कारण हे तत्व मला कमी पडतंय. कुठल्याही वेळेला, कुठल्याही दिवशी, कुठल्याही पिरियडमध्ये हे समजून घेतलं तर ह्यानी काय काय साध्य होणार आहे. माझी एनर्जी वाढणार आहे, माझं डिटर्मिनेशन वाढणार आहे. केवढं हे सायन्स महान आपण सगळं शिकतोय, ते अतिशय उच्च दर्जाचं शिकतोय आपण, पण ते प्रॅक्टिकॅलिटी वाढवणार हे तत्व आहे. मुलाधार प्रॅक्टिकॅलिटी वाढवतो. मग ह्या प्रॅक्टिकॅलिटीने आपण बघितलं पाहिजे मुद्रांना आणि पंचतत्वाला आणि shiwswaroday शास्त्राला, स्वरविज्ञानाला. म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं की हे जे आज जे काही तुम्ही शिकलेलं आहात ते सगळं जाणून घ्या, त्याचे अर्थ जाणून घ्या. कितीतरी गूढ अर्थ आपण रंग घेऊन पंचतत्व चिकित्सा करून होणार आहेत, तर हे सगळं जाणून घेऊयात. आणि ते जे काही शिकलेलं आहोत त्याची प्रॅक्टिकॅलिटी प्रयोग करून निरीक्षणातून अनुभवास घेऊयात. निरीक्षण केलं तरच आपला हा फायदा वाढणार आहे. मी जर निरीक्षण केलं की आता माझी थोडंसं भीती जरा गाय गेल्यासारखं वाटतंय, मला सुरक्षित वाटतंय, मला खूप आनंदित वाटतंय. तर आपोआप हे गुण आपले वाढत जाणार आहे ना. आपोआप हे काय जे शिकले, कुठल्याही प्रसंगी जीवनात जेव्हा केव्हा आपल्याला काही सिक्युअर्ड वाटत नाही, सुरक्षित वाटत नाही, काहीतरी घडतं, त्या क्षणाला आपण हा रंग घेऊन स्थिर होऊ शकतो. एवढं हे महान शस्त्र आहे. आणि हे जर श्वासातलं कळलं तर त्या श्वासातनं सुद्धा आपण निर्णय घेऊ शकतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. खूप सांगड घालतोय आपण, इंटिग्रेशन करतोय नॉलेजचं. एकाला एक सगळं कनेक्टेड आहे. आयदर ध्यान करा, आयदर रंग घ्या, आयदर मुद्रा करा, आपण सगळं शिकतोय, आपण सगळं जोड देतोय. त्यामुळे ज्याला ज्याचे अनुभव हे प्रकृतीनुसार असतं प्रत्येकाच्या. कोणाला मुद्रांचे जास्त इफेक्ट येईल, कोणाला पंचतत्वाचे इफेक्ट येईल, कोणाला ध्यान आवडत नाही, त्यांनी हे वेगळं वेगळं शिकलं पाहिजे, उपयोगात आणलं पाहिजे, सराव केला पाहिजे, जे काही घेतलंय ज्ञान त्याची उजळणी केली पाहिजे, जीवनात इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे. आणि मुलाधार जर भरभक्कम असेल, म्हणजे पृथ्वी तत्व आपलं बॅलन्स असेल, तर वरची तत्व वरची चक्र बॅलन्स असणार, एवढं सोपं आहे. मग किती ग्राउंडिंग महत्वाचं आहे, किती पृथ्वी तत्व महत्वाचं आहे. पृथ्वी तत्वाने आपले वरच्या चक्रांचेही गुण वाढीस लागणार आहेत. म्हणजे नुसतं मी हे पृथ्वी तत्व घेतेय, पृथ्वी तत्व घेतेय, तर मुलाधाराचे फायदे होणार आहे का नाही? हळूहळू वरचे मुलाधार झालं स्वाधिष्ठान, स्वाधिष्ठान झालं मणिपूर, या सगळ्या चक्रांना फायदा होणारच आहे. म्हणजे एका रंगाने काय काय घडणार आहे. मग आपण म्हणतो आता मला दुसरा रंग द्या, हे म्हटलं पाहिजे ना का? स्थिर राहिलं पाहिजे, ऑब्झर्व केलं पाहिजे, सातत्य, परसिस्टन्स, कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे, जी मुलाधार चक्राने होणारच आहे. घेऊन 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 वाढीस लागणार आहे. खूप सुंदर हे आहे. तर जरूर तुम्ही हे सगळं शिकून घ्यायचं आहे आणि एकाची जोड दुसऱ्या टेक्निकला द्यायची, इंटिग्रेशन करायचं. कधी मुद्रा करा, कधी पंचतत्व लावा, कधी स्वर बघा, ह्याचे नियम बघा, यातली तत्व बघून निर्णय घ्या, कधी ध्यान करा. आणि सगळं जर केलं तर उत्तमच होणार आहे. तर सगळं जाणून घेऊयात, एक एक चक्राच्या गुणांना लिहून ठेवूयात आणि तेच इतर गोष्टीतनं सुद्धा साध्य करूयात. धन्यवाद.